हो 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 हो. मीनाक्षीताई बोलते, अरे रुपेश, तुझ्या लाईव्हला आल्यावर ओळख करून घेत जा रे बाबा. <laughs> ओके. <laughs> योगेश दादा, कळलं कळलं कळलं, समजलं समजलं मला. त्याला ते नाही समजत. ओके. <laughs> ब्लॉक करण्याच्या मार्गावर असतो. बारामती, ओके. अवी दादा, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. योगेश दादा, योगेश मोरे यांच्या सुद्धा लाईव्हला सबस्क्राईब करा. मीनाक्षीची दुनिया या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. दोनच मिनटं थांबा, दोनच मिनटं. योगेश दादा, दोन मिनटं थांबा फक्त. अच्छा, ओके ओके. योगेश दादा, काळजी घ्या. ए थांबा ना, थोडेसे इमोजी टाका थोडे, थोडा वेळ. एकच मिनटं, एक मिनटं इमोजी टाका. अच्छा, मीनाक्षीताईला सब केलं आहे केव्हाच. ओके. योगेश दादांना सब करा. हो योगेश दादा, काळजी घ्या तब्येतीची. चला, झाला एक तास. धन्यवाद माझ्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल, धन्यवाद सर्वांचं. Thank you thank you emoji टाकल्याबद्दल. <laughs> हसता ते हसता ते. ओके. योगेश दादा, तुमचं चॅनल नाहीये. ओके. अरे वा. <laughs> कसे टाका माका बघतात ते बघ. हो हो, बरोबर बरोबर. Thank you thank you. असाच माझा वॉच टाइम पूर्ण करत जा. योगेश दादा एकदा बाय करा. मीनाक्षीताई बाय करा. दमले बाबा आता चालले. ओके, बाय करा सर्वांनी आता शेवटचा. Bye bye. Yogesh दादा गेले का? मी तुझ्यासाठी काय केलेलं रिटर्न वागणार आहे ना रुपेश? हो. <laughs> योगेश दादा नाही टाकत ढगात, नाही टाकत ढगात. Okay bye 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 bye. चला बाय बाय सर्वांना. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं. <laughs> ठीक आहे, चला चला सर्वांना बाय बाय.